सगळं इकडलं काम आवडला ते मिरच्या चांगल्या वाळून चिळून तळून आणायचे अरे बापरे गिरणी चालू आहे का नाही पाहून या अजून पत्ता नाही गिरणी पाहायला गेले कुठे काय माहिती तिखट मिरच्या लाल तिखट काढून घेवा म्हणलं उन्हाळा दिवसाचे लागेल ना मग किऱ्या मिरच्या राहत नाही हे बाबा कधी बाजार करीत नाही कधी काय करीत नाही आपल्याला मिरच्यावरच दाखवा लागल आता थोड्या थोड्या करून सासशिऱ्यात तेव्हा मिरच्या झाल्या

हो माझ्या शंभर रुपये दे कुठून देऊ पैसे पैसे का माझे माझं रुपये दे दारू डू सकाळी मी द्या पलंग शंभर रुपये काढून नेले तुम्ही मी ठेवले त्यांचे पैसे कुठे कुठे भेटत तू तुम्हाला पैसे दहा रुपयाला म्हणून तिकडे जा ना दे जाणार माझ्याकडे पैसे एक रुपया नाही आज जर रुपये पैसे नाही दिले ना संध्याकाळी इतकं ठोकेल माझ्या न कोणला हा पाहिजे मी तुमचा हा येऊ तुम्हाला समजल मग तुला द्यायचे दे बाळ पैसे दे अरुळ पैसे नाही तर तुला मारेन तुला ठोतली पोत दे मग पैसे कोणून देऊ पैसे काम करत नाही त्यांना काय नाही पैसे पोरायची फेबारायची तिथे सणा शिकतील पोरं मारू दे शिकतील दे तुमचं काय स्वन व्हायचंय का तुला तोड लागण तोड लागण बोटच तोडून घेईन म्हणजे दाखसन जास्त कातरून काळच तोडून घेऊन नाही बर सोने नाण्याला अजिबात काय तुमच्या बापान माझं ना आता ना आता माय अंगोर पुटका सुरातलं घे कायच करा बर तुम्ही कुठे नाही रे तुमचं तुमचं

कामा नको म्हणते आता पायाचा कापरा होत त्यांचा सकाळी शंभर रुपये नेले काढून आता दे पैसे नाही तुला मारीन मी काय जबाबदारी जमा करून चांगला दाखव रोजच पैसे मागत बरायची फी भरायची मला अजून वाळू घातली याला भोग भेंग वाळून भरडून फिरवून आणते हे गावात गेले सकाळचे पिऊन पिणात काय ना आता

बाजार नाही काल तुला अडीचशे रुपये दिले ते काय केले त्या दे दुकानाचे कोणत्या दुकानवाल्याची दोन, बनो। बनो दोन अंडे बनव फ्राय बनव दोन अंडे कुठून आणू पैसे द्या ना अंड्याला किती लागत या पैसे नाही एक रुपये नाही माझ किती लागत तुला पैसे दोन अंडे आण आणि दोन बॉईल बनव बॉईल बनव दोन इतकं लांब ना आता पैसे मागत आणि ब्राह्मण मी दहा रुपयाला गेल तो नांद्या नको आणतो नांद्या आणि बोंबील आहे नाही बोंबील भाजून दे मला बोंबील नाही घर अगं चकना दे बोंबील भाजून दे पण दारू ढोसली तिकडे बोंबील दिले नव्हते का चकना नव्हतं का ते फुटाने दिलते त्याने साल्याने तुम्हाला नाही वाईट तगली बर झाले पैसे आले पाहिजे हातात बोंबील आणि आंडे आणत नाही बसा तुम्ही हा वाईट तगली हे रोज दारू पिऊन पिऊन का नाटक लावलं तुम्ही तुला का मला नाही मग मला कशाला म्हणजे दिसते का अजून आपल्याला पोरस वर व्हायचे एवढे नारूच प्यायची वापर उद्या तुम्ही ते माझ्या नावावर नाही बापांच्या नावावर नाव झोपू चालली आंडे नाही बोंबेल नाही मग नाही तर निघायच इथून निघायचं ओट तुला बाय निघीत निघितो हा अंडे नाही बोंबील नाही नेक कुठे जाय तिकडे कुठे पण बोंबील नाही आंडे नाही एवढे पैसे देतो तरी म्हणते काय झालं काही नाही दारू रुपये दारू दहा रुपये पैसे नाही दिले माहिती दारू रुपयाला पण काय थोडं तर पडलं घेईन कोणाकून उद्या करून ठेवूय ल मारलं साई राहि गं बाय भई मानले वई तर दिलं मला दिलं घराच्या बाई काढून दारपून आलेले मारलं मला घेऊन आलं का नवरा हां भाई बाई प्यायला मानावऱ्या मी पण ते काही येणार नाही संध्याकाळ मला राची रात्री जरी दे तर काय थांबणार आहे का मला काढून देला घराच्या बाई अगं मग द्या भावाला फोन कर चालला जाय काय आला राहते जवळ आता उशीर झाला लय आता का येईल तो मग रातच्या रात राहते का हां चल राही मग आता कसं येईना कायमचं आहे असं कायम जाऊ दे बाई नको पासता करू तो अनमा सारखायचे मा नवरा आहे तो नवरा दार कोणाला सांग ती हा तू काय कर आता मला ना काम आहे काढून जाऊ दे ना आण बोंबीला ते प्यायला पैसे राहते खायला राहत नाही का इतक्या गावच राहत घेऊन यायचं ना घरी जाऊ दे मला ना घासल पाणी भरायचं तू थांब मग घरी हा घर उघडायचे जाय करत मग आराम कर वाटलं असं तिथं चला आता हिला थांबून देते घरी मामा काम करते मी गाज बीज घेते भरून तेवढा पाणी भरायचं मला म्हणा कोळी व आज ठोके तोच तेव्हा मायला सकाळी पैसे दिले ना तिला मारतो यायला तिला आज मा दांड्या ना ठोके तोच आज नाही तिचं ठोकेल नाही पाहतो तिच्या खाता बापुळे ते मा आईचे डोक करते शिकाते हा वठ झोपले तुझ्या आईचे तुला माझं हांडत जायचे तुला आता हा बापळे मी तुझर शेदर राहते ना शेदर आहे तू तर माझ उतरवली का मी काय माझ्या दारा काढून दिलं मला तू इकडं कशी काय रात्रीच काढून देर मी इकडे आली तू हे अग मा कुठे गेली तुम्ही आगच काढून पाहिजे ना कोण आहे कोण नाही बोललं मला वाटतं माई बायकूच आहे मग घरात वाट घरपणाचं मावाला मला वाटतं माय बायको झोपले काय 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 झालं कुठे गेली का तू खुश मला कोणा काय ला? का लाज घे तुमची बाला वाटतं तुझं काय तुला सकाळी ऐकलं तर तुम्हाला काय लाज वाटत का तुम्हाला बायकून शेजारी कळत नाही का आता मी काय बोलला आता बाला वाटतं बाई बायकू म्हणून मी टोकलं का तुम्हाला बायको शेजारीचा नवरा तुम्ही शेजारी कस का वाटलं ठोक मारला आले ना हो काय मारलं हो तिला तुम्ही घरचा त्रास म्हणून आपल्याकडे आली पण मला बायत ती झोपेल पण मला वाटतं तूच आहे काढून ठोकलं राहत बाबाई नाही बायको आली ग माझी इथं बायको नाव राहते काय करती तू अंडे आणायला गेली ना तुम्ही काढून कुठे जाऊ अरे तुला अंडे सांगितले होते बायको अरे टोकली अंडे आणायला गेल ती बे काय बघतो ऐकतो का अरे बाय बायको बरं बेटोवीस बायको ठोकली अरे ठोकली हा ठोक ठोक हा ठोक काय झालं काय बोलत तुम्ही ठोक ठोक हे